फडणवीसनं जरांगेच्या आवळल्या घंट्या. होय, बरोबर ऐकताय. संगीता वानखेडेबाईचं स्पष्ट मत लाईव्हचं आजचं थंबनेल. आता ती स्पष्ट मत लाईव्हला जुनेच व्हिडिओ टाकती, ते व्हिडिओ आत्ताचे नाहीतच आहेत, कारण तिच्यात आत्ता बोलायला तिच्या मुसक्या आवळल्यात. आम्ही घंट्या म्हणत नाही, कारण कसं आहे, ह्या बाईला घंट्या, गोट्या, टॉयलेट ही बघायची खूपच सवय आहे. ह्याच्यात तिचा दोष काहीच नाही, तुम्हाला तर माहितीच आहे. माणूस खातं काय, ज्याला ज्याची भूक आहे तीच. आणि ह्या बाईला भूकच आहे घंटेची, गोट्याची, उठलेची, झोपलेची, कुणाचं उठलं कुणाचं झोपलं, हे तिला हे बघायला खूप आवडतं. आता तिच्यावर मला बोलायची इच्छा पण नव्हती. तुम्ही बघतेत की गेले 4-5 दिवस मी काही व्हिडिओ टाकले नाहीत, फक्त shortvideo टाकत होते, कारण माझ्याकडे तेवढा वेळ नसायचा आणि मला काही हिच्यात इंटरेस्ट नव्हता आणि मी बोलावं एवढी हिची लायकी पण नव्हती. पण जसं हिला कॉल येतात ना की ताई तुम्ही बोलाच, काय चाललंय समाजामध्ये, ताई तुम्ही बोलाच, तुम्ही व्यक्त व्हा, किंवा हिला जसे फेसबुकला मेसेज येतात ना, अगदी त्याच प्रकारे मला पण मेसेज आले की ताईसाहेब तुम्ही का गप्प बसलीत, आत्ता एवढं वातावरण खूप मोठं चालू आहे, 29 ऑगस्टला मुंबईला जायचं, ही बाई जुने व्हिडिओ स्पष्ट मत लाईव्हला टाकून जनतेची दिशाभूल करते, तरी पण तुम्ही शांत आहेत. तर आपण पण विचार केला की आपण पण समाजाच्या शब्दाचा मान ठेवलाच पाहिजे, म्हणून मी बोलायले बरं का. आपला बाकी काही उद्देश नाही. जरांगे पाटील गोरगरीब समाजांच्या लेकरासाठी झटतात, ही समाजाला जाणीव आहे, म्हणून आज कोट्यावधी मराठा समाज हिनं किती बी भुंकू द्या की हिनं किती बी भुंकू द्या की जरांगे पाटलांच्या पाठीमागं कुणी राहिलं नाही. पण माझ्या समाजानं, म्हणजे मी जातीभेद करत नाही बरं का, माझा समाज म्हणते, मग ते 18 पगड जातीचा समाज, ही आमच्या समाजानं दाखवून दिलेलं आहे की बाबा जरांगे पाटलांच्या मागं पब्लिक आहे का नाही. त्यामुळं आता ह्या बाईला बोलायला शब्द राहिले नाहीत, कारण ह्या बाईला दाखवून दिलं तर जेव्हा मुंबईला हिनं आंदोलन केलं तेव्हा दाखवून दिलं की बाबा जरांगे पाटलांच्या मागं किती पब्लिक आहे आणि हिच्या मागं किती पब्लिक होतं, किती पब्लिकला हिचं म्हणणं पटतं, हे दाखवून दिलं. तर त्यामुळं मला वेगळं सांगायची गरज नाही. त्यामुळं तिनं आत्ता तिच्यात बोलायचा दम नाही. तिनं काय करते, जुने व्हिडिओ स्पष्ट मत लाईव्हला टाकते, जुने व्हिडिओ स्पष्ट मत. तर चला काही हरकत नाही, आपण जुन्याच व्हिडिओचे उत्तरं देऊ. तर आपण पहिलं बोलूयात तिच्या थंबनेलविषयी. आता दुसरा एक कालचा, हां कदाचित कालचा व्हिडिओ आहे, त्याच्यावर पण आपण बोलूयाच. पण आत्ता आजचा जो व्हिडिओ आहे काय 10-12 तासापूर्वी टाकलेला, त्या व्हिडिओवरच जरा बोलूया. तर त्याचं थंबनेलविषयी बोलू पहिलं, नंतर व्हिडिओवर. तर त्याचं असं थंबनेल आहे की फडणवीसनं जरांगेच्या आवळल्या घंट्या.
जरांगे पाटलांना घंट्या आहेत? नाही, आम्ही तर कधी बघितल्या नाहीत बुवा. आता हिला मी आधीच काय सांगितलं की बाबा हिला काय बघायला आवडतं? घंट्या, घाट्या, गोट्या, परत टॉयलेटमध्ये सूप पिलं, इकडं बाथरूममध्ये खाल्लं, गोदडीतले बदाम, हे सगळं हिला दिसलं बरं का. बाकीच्यांना कुठंही काही दिसलं नाही, ना सोशल मीडियाला दिसलं नाही ना कुणाला. दुसरी गोष्ट काय, एका रात्रीत सूत्र हलवले, जरांग्या होणार अटक. बरं, जरांगे पाटलांना अटक करण्याची ताकद तर कुणात नाही, कारण जरांगे पाटलानं चुकीचं काहीच केलेलं नाही. जरांगे पाटील ही कायद्याला धरूनच चालतात. कारण काही वर्षापूर्वी म्हणलं तरी चालेल, काही वर्षापूर्वी तू अशी भुंकत होती की SIT लावली, SIT लावली, अटक होणार, SIT लावली. काय निघालं बाई SIT? काहीच नाही. त्यामुळं ना बोकड भांकड गप्पा बंद. रात्रीत सूत्र हल्ली, जरांगेला अटक होणार. बरं, काय सूत्र हल्ली रात्रीत? आणि होऊ दे की अटक, तुला का एवढी काळजी? तू तर नेहमी भुंकत राहिलेली आहेस, आता 2.5-3 वर्ष झाले, मग तुला काय एवढं टेन्शन त्यांना अटक होणार म्हणलेवर? ते आम्ही बघूत ना, किंवा ते पाटील बघतील. त्यांनी जर खरंच चुकीचं केलं असेल तर होईल कायद्यानुसार अटक, पण जर त्यांनी काही चुकीचं केलं नसेल तर कसं काय अटक होणार? मनगटशाही आहे का? आणि दुसरी गोष्ट, तू ना हे कुत्र्यासारखं गेले 2-2.5 वर्ष भुंकत आली. काही दिवसाखाली डंपर सापडली, टेम्पो सापडले, रिक्षे सापडले, जे काय भुंकायचं ती भुंकली. बरं, त्याच्यावरनं तेवढंच नाही भुंकली तर जरांगेला SIT चौकशी होणार, अटक होणार. हो का? काय निघलं ग बाई जरांगे पाटलांकडं प्रॉपर्टी? तू जसं झोपडीतून बंगलीत गेली तसं काय निघली प्रॉपर्टी? समाजाला ना एक हिरा लाभलेला आहे, समाजाला हिरा लाभलेला आहे. त्यामुळं ना ही तुझ्या भाकड गप्पा, भुमकड गप्पा. आणि हा दुसरी गोष्ट काय, जरंग्या तुझा खेळ संपला. नाही, जरंग्या तुझा बाजार उठणार. बरं, जरांगे पाटलांचा बाजार उठणार, उठू देत. तुला का त्यांचा बाजार उठण्याची काळजी? तुझ्या तर मनासारखं होईल ना, तुला तेच करायचं. तू काय म्हणलेली होती की जरांग्याला अटक केल्याशिवाय मी शांत बसणार नाही. कोण तू? तुला कुत्रं विचारतं का ग रस्त्याच्या कडचं? कोण कोण तू की तू जरांगे पाटलांना अटक करायला लावणार? 7 दिवस तू आंदोलन करून समाजाला दाखवून दिलंय की तू कोण आहेस, तुझ्या पाठीमागं किती पब्लिक आहे.
आणि तुला बघायचं आहे ना तर जरांगे पाटलांच्या 19 तारखेला जरांगे पाटलांच्या पाठीमागं किती पब्लिक आहे बघ. घोडान मैदान लांब नाही. तू नेहमी नेहमी म्हणत होती ना, अरे पब्लिक राहिलं नाही, पब्लिक राहिलं नाही, तर पब्लिकच दाखवून देईल बरं का तुला. तू कुत्र्यासारखं खालून वरून फाटस्तर ओरडून ओरडून समाजाला फसवतंय, समाजाला फसवतंय सांग, ऐकलं का तुझं? समाज समजस आहे, समाजाला कळतं कोण फसव. किती लोक तुला चांगले म्हणतात ग बाई, वाईट वाटतं ग. लोकांनी तुझी लायकी दाखवून दिली तू आंदोलनाला बसलीवर, लायकी दाखवून दिली. आणि मेन म्हणजे जरांगे पाटील त्यांच्या स्वतःच्या मुलासाठी आंदोलनं करत आहेत का, स्वतःच्या मुलासाठी आरक्षण मागत आहेत का? मुळीच नाही, ते समाजासाठी करत आहेत. आणि राहिला हा प्रश्न जरंगेचा, जरांगे सुद्धा हिला लिहायला आलेलं नाही, जरंगेचा बाजार उठणार. बर अगं बाजार बसवे, तू किती जणाचे बाजार किती जणांसोबत बसवलेस ना, तर बसव ना बाई, उठू दे पाटलांचा बाजार, उठू दे ना. तू बसवली ना बाजार, स्वतःचा बाजार मोडला आणि दुसरे सोबत तू बाजार बसवली, बाजार बसवे तर तुझे बसू दे ना बाजार, उठू दे पाटलांचा बाजार, आम्ही आहोत की बघायला. तुला काय एवढा लोड यायलाय, तुला कशाचं टेन्शन यायलाय? जरांगे पाटलांचा बाजार उठणार म्हणलेस, बिंदास्त उठू दे. आता हा झाला थंबनेलचा विषय, बाकीचे विषय पुढे बघूच आपण. चला या बोलू जरा. आजचा विषय आहे नाटककार शंकरपाळ्या आणि समाजाचं वाटुळं करणारा चिलीम फुक्या, काय काय बोलू त्याला. का ग बाई, कोट्यवधी मराठा समाज आहे, समाजाला दिसत नाही का की समाजाचं वाटुळं कोण करायले? आणि चिलीम फुक्या म्हण, आणि तू काय फुकती गांजा, बेवडी कुठली? हा हा का तुझे व्हिडिओ व्हायरल झाले सोशल मीडियावर. तसं जरांगे पाटलांनी कधी गांजा फुकायला व्हिडिओ व्हायरल झाला नाही, कधी दारू पिल्याला झालेला नाही, आणि तू त्यांना बेवड्या म्हणती. म्हणजे कसं आहे ना, मी ह्याच्या आधी पण सांगितलं होतं, अर्जुनाला ना सगळं जग चांगलं दिसलं होतं आणि दुर्योधनाला सगळं वाईट. तसं तुला वाईट दिसते. तू एका ठीक आहे जरांगे पाटलांना नाव लावते की शरद पवार म्हणेल तसं नाचतं, आणि तू कुणाच्या म्हणण्यावरून नाचती ही कळतं. एकदा भुजबळ साहेबांवर बोलती, एकदा आमकेवर बोलती, एकदा टमकेवर बोलती, कुणाच्या सांगण्यावरून? कसं आहे ना, तुझी चुकी नाही ग बाई, पैसा बोलतो तुझ्याकडला. तुला कुणी पैसा दिला ना तर तू काही करू शकतीस. आणि शंकर पाळ्यान काय काय, आणि तुला काय नाव द्यायचं, पपई का शिंदळ पपई?
नेमकं काय एवढं खूप व्हायरल झालंय ग बाई तुझं? उठलं झोपलं शुगर बीपी सगळं, मग तू कोण? आणि राहिला प्रश्न समाजाला फसवते, तर समाजानं ओळखून घेतलंय समाजाला कोण फसवते कोण नाही फसवत. त्यामुळं तू समाजाला सांगायची गरज नाही. तुझं इतकं जरी समाजाने इतकं इतकं जरी ऐकलं असतं ना तर कमीत कमी 100 एक लोक तरी तुझ्या आंदोलनात सामील झाले असते. पण समाजानं दाखवून दिलं की बाई तू भुंकत राहा, आम्हाला काही घेणं देणं नाही तुझ्या भुंकण्याचं. पण ते काय म्हणतात ना गावाकडं, निर्लज्जम सदा सुखी, नाक कापलं तर भोकाय म्हणून दाखवणारी तू, आणि तू समाजाच्या गोष्टी करती. ते बागेश्वर बाबा हिंदू धर्मातलेच आहेत. बागेश्वर बाबाने एक उदाहरण दिलतं, जिसको लुगाई नहीं संभाली जाती वो देश क्या संभालेगा. तसं ज्याला कुटुंब नाही सांभाळलं गेलं, ज्याला कुटुंब नाही सांभाळलं गेलं ती समाजाचं भलं काय करणार आहे? काय समाजाचा विचार करणार आहे ज्याला कुटुंबाचा विचार नाही करता आला? मला सांगा, यानं गाडीसुद्धा थांबवायला नाही पाहिजे होती समाजाला भेटायला. आणि जर जरांगे पाटलांनी गाडी नसती थांबवली तर हीच कुत्री काय भुंकली असती? बघा ह्याला किती गर्व आहे, एवढा समाज भेटण्यासाठी तरसतो, वाट बघतो, तर हा कुठं गाडीसुद्धा थांबवत नाही. दोन तुंडी महांडूळ, जेवढे पैसे घेतले तेवढंच भुंकबाई, नाहीतर पचणार नाही. समाजाचं प्रेम आहे म्हणून हे गाडी थांबवत थांबवत भेटत गेले. आणि हा नंतर काय म्हणे उद्धव, आणि उद्धवचं पोरगं तर पाक गेलेलं आहे. आता हिला सगळेच गेलेले दिसतात. अगं त्या उद्धव साहेबांच्या चपलाची तरी तुझी लायकी आहे का? लायकी त्यांच्या चपलाचं नाव घ्यायची तरी, आणि तू उद्धव साहेबांचं आणि त्यांच्या पोराचं नाव घेते. तू एका विशिष्ट पक्षासाठी तेवढं भुंकती, तुला पाकिटं भेटले म्हणून भुंकती, तुझी लायकी आहे का? आणि ती काय सुषमा अंधाऱ्याला म्हणे मडक्या तोंडाची, कुणाचं गौरीसारखं तोंड, कुणाचं चपातीसारखं तोंड, प्रत्येकाच्या तोंडावर तू बोलती. आणि तुझं काय लय ऐश्वर्या राय लागून गेलं का तोंड? अगं तू लोकांच्या गाडीमध्ये बसली तर लोक गाडी धुतात, एवढी तू घाणेरडी म्हणून सांगतात, आणि तू उद्धव साहेबांवर बोलती. लायकीपेक्षा जास्त बोलूच नाही ग माणसानं. काय म्हणे ती मडकी, ती मडकीच, आणि सुष्मीला बुकायलाच ठेवलं. आता 2.5-3 वर्ष झालंय, तुला कशाला ठेवलंय? कसं आहे आता तू मागं एकदा म्हणली होती माझ्या टाक्या रिकाम्या. अगं तुझी कसं आहे, कावळा सगळ्या दुनियेची खातो पण कावळेची कोण खात नसतं, विष्ठा बरं का. तसं तू सगळेची खाती, उद्धव साहेबांची खाती, पवार साहेबांची खाती, उद्धव साहेबांच्या पोरांची खाती, जरांगे पाटलांची खाती, जरांगे पाटलांच्या बायको लेकरांचं खाती, सगळ्या दुनियेचं खाती. त्यामुळं तुझं कोणी खात नाही बरं का. तुझा भ्रम आहे, तुझा भ्रम आहे.
तुझी कोण खात नाही. तुला दुनियेची पुराणा. आत्ता बघ, साधी गोष्ट आहे, आत्तापर्यंत जे जुने व्हिडिओ आहेत पाटलांची मराठा समाजाच्या टाक्या खाली करून खाऊन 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 आता तुला काही खायला राहिलं नाही. तर ती जुने व्हिडिओ आहेत ना, ती टाकून टाकून काय म्हणतात ना, आमच्या गावाकडे एक म्हण आहे, तो अशी यायचं ना, गु खाऊन त्या गोखालची माती खाणारी तू. आता ती संपली, टाक्या खाली झाल्या गु खाऊन खाऊन, आता त्याच्या खालची माती सुद्धा जुन्या व्हिडिओतून खायला चालू केलेली आहेस तू. त्यामुळं ना जरा माणसानं लायकीपेक्षा जास्त बोलूच नाही. काय म्हणे, ती मडकी ती मडकीच आणि सुष्मीला बुकायलाच ठेवलं. आता 2.5-3 वर्ष झालंय, तुला कशाला ठेवलंय? कसं आहे, आता तू मागं एकदा म्हणली होती माझ्या टाक्या रिकाम्या. अगं तुझी कसं आहे, कावळा सगळ्या दुनियेची खातो पण कावळीची कोण खात नसतं, विष्ठा बरं का. तसं तू सगळेची खाती, उद्धव साहेबांची खाती, पवार साहेबांची खाती, उद्धव साहेबांच्या पोरांची खाती, जरांगे पाटलांची खाती, जरांगे पाटलांच्या बायको लेकरांचं खाती, सगळ्या दुनियेचं खाती. त्यामुळं तुझं कोणी खात नाही बरं का. तुझा भ्रम आहे, तुझा भ्रम आहे, तुझी कोण खात नाही. तुला दुनियेची पुराणा. आत्ता बघ, साधी गोष्ट आहे, आत्तापर्यंत जे जुने व्हिडिओ आहेत पाटलांची मराठा समाजाच्या टाक्या खाली करून खाऊन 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 आता तुला काही खायला राहिलं नाही. तर ती जुने व्हिडिओ आहेत ना, ती टाकून टाकून काय म्हणतात ना, आमच्या गावाकडे एक म्हण आहे, तो अशी यायचं ना, गु खाऊन त्या गोखालची माती खाणारी तू. आता ती संपली, टाक्या खाली झाल्या गु खाऊन खाऊन, आता त्याच्या खालची माती सुद्धा जुन्या व्हिडिओतून खायला चालू केलेली आहेस तू. त्यामुळं ना जरा माणसानं लायकीपेक्षा जास्त बोलूच नाही. हे ना दोघं बापलेक जसं शरद पवार म्हणेल तसं नाचत असतात. बरं, त्यांचं नाचू देत, तुला का पंचायत पडली? समाजाला दिसन की शरद पवारांच्या सांगण्यावरून उद्धव साहेबांनी त्यांचा पोरगा नाचतो म्हणून. तुला काय एवढं टेन्शन? तू कशी नाचती? तू कुणाच्या सांगण्यावरून नाचती? तू कुणाच्या सांगण्यावरून बोलती? तू तुझं बघ ना, बाकीच्याचा एवढा लोड नको घेऊ तू. तुला तुझं नाही सांभाळता आलं आणि गेली लागली समाज सांभाळायला, समाजाला जागं करायला. समाज जागाच आहे, तुला जागं होण्याची गरज आहे. आणि मला एक कळलं नाही, तिथं एवढा राडा केला या लोकांनी, पण शरद पवार नाही गेला हो तिथं, जायला पाहिजे होतं. बरं, शरद पवार साहेबांना ना पेट्रोल नव्हतं गाडीला, तू देती का? नाही, तुला पाकिटं भेटलेत ना भरपूर एका विशिष्ट पक्षाचे, मग जरा तुझ्या पाकिटातलं दे म्हणजे ती जातील. काय चिंताबाई हिला, शरद पवार गेले नाहीत, अमकं गेलं नाही, टमकं, तुला काय घेणं देणं आहे? माणूस आता एकच राहिलाय तमाशा घालायचा. सगळ्यांनी रायगडावर जायला पाहिजे होतं आणि सगळ्यांनी तमाशा घालून झालं, आणि तू घालती ती तमाशा काय कमी आहे का? तुझे तमाशा आम्ही बघितले की व्हॉट्सअप मेसेजचे पण मस्त तमाशा घातलेला आहे की तू. तू काय तमाशाचं बोलती ग बाई?
आणि ते त्यांचं ते बघतील, समाज बघल. तुझं म्हणणं काय, जरांगे पाटील समाजाला फसवतो? म्हणजे एवढं जरांगे पाटलांच्या मागं कोट्यावधी समाज आहे, इतक्या गाड्या निघाल्यात आता मुंबईला जायला, एवढ्या सगळेपेक्षा तुलाच खूप बुद्धी आहे बरं का. घर नाही सांभाळता येणाऱ्या बाईला एवढी बुद्धी, कमाल आहे हा. खरंच बुद्धी आहे ग तुला. कोणत्याच समाजाला दिसना, कुणालाच दिसना जरांगे पाटील फसवायलेलं, एकटा तुला दिसायलं. किती हुशार आहे तू, किती जणाला फसवलंय. सगळ्यांनी भांडवल केले त्याचं, राहिलं साहिलं हा पण गेला जरांगे. आणि तू बेवडी संगी का पादरी संगी? नाही ते जरांगे आणि तू पादरी संगी, बेवडी संगी. तू 2.5-3 वर्ष झालं भांडवलच करती, पण कुणीही ऐकत नाही. त्यामुळं तुझ्या बुडाला ना मुळवेद उठतो आणि आग होती. पण त्या आगीचा काही उपयोग नाही बाई, जरा बर्फ फिरप ठेव, शांत राहशील. तुलाच त्रास व्हायलाय. समाज काय तुझ्याकडे लक्ष देत नाही. कसं असतंय ना, हत्ती चले बाजार, कुत्ते भुके हजार. तसं तुझ्यासारखे काही माकडं कुत्रे सोडलेत ना एका विशिष्ट पक्षानं भुंकायला, त्याचा समाजावर काही एक परिणाम नाही झाला, आत्तापर्यंत नाही झाला आणि इथून पुढं पण होणार नाही. समाजाला माहिती आहे कोण किती धुतल्या तांदळाचं आहे, कोण कसं आहे ना, ती समाजानं ओळखलंय. मी नाही त्यातली न कडीला वातली, करून करून भागली आणि देवपूजाला लागली. कळलंय समाजाला बरं का.